नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी श्री हरिभाऊ शिंदे व श्री विजयराव गायकवाड यांच्या प्लॉटवर आहोत.
नमस्कार.
या ठिकाणी दोन्ही प्लॉट शेजारी शेजारी आपल्याला कांदा पिकाचे कांद्याचं व्यवस्थापन शेतकरी बांधवांना कळलं पाहिजे. शेतकरी बांधवांनी अगदी बारीक सारीक गोष्टी ज्या कांदा पिकामध्ये आपण तंत्रज्ञान जे वापरतो की ज्या माध्यमातून उत्पादन खर्च शेतकऱ्याचा आपल्याला कमी करायचा आहे. हा व्हिडिओ करण्याचा उद्देश व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला मी या ठिकाणी सांगतो की krushi varta channelला त्या ठिकाणी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा आणि हा व्हिडिओ नीट आपण लक्ष देऊन त्या ठिकाणी पहा, कारण शेतकऱ्याचा अनुभव आज आपण शेअर करतोय. अनुभव शेअर करण्यामागं एकच उद्देश आहे की शेतकरी बांधव अतिरिक्त भारी औषधाच्या नादामध्ये कांद्याला भारी टॉनिक मारायचं, भारी औषध मारायचं म्हणजे मग मला चांगला रिझल्ट भेटेल आणि मग उत्पादन खर्च त्या कांद्याचा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढून जातो. तो उत्पादन खर्च कमी करण्यासाठी आजचा छोटीशी मुलाखत आपण या शेतकरी बांधवांची आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत की जेणेकरून पेरलेल्या कांद्यामध्ये कशा पद्धतीचं व्यवस्थापन केलं जातं ते आपल्याला या ठिकाणी लक्षात येईल. नमस्कार हरिभाऊ.
नमस्कार साहेब.
या ठिकाणी आपण किती पूर्ण नाव शेतकरी बांधवांना सांगा आणि कशा पद्धतीने कांदा पेरणी केली ते बद्दल सांगा.
नमस्कार, मी हरिभाऊ श्रीकृष्ण शिंदे, मुक्काम पोस्ट बेल. आमच्या प्लॉटवर नेवासा तालुक्याचे सहाय्यक माननीय बीबी साहेब हे इथे आले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ह्या कांदा पिकाचं नियोजन केलं. आणि नियोजन करत्या वेळेस आम्ही सुरुवातीला कांदा पेरला. कांदा का पेरला तर मजुराचा खर्च लावणीच्या टायमाला खूप मजूर जवळजवळ 10 ते 12 हजार रुपये मजूर लावण्याचा खर्च येतो, त्याच्यामुळं आम्ही कांदा पेरण्याचं नियोजन केलं.
किती बियाणं?
आणि एकरी आम्ही 2 किलो आणि 200 ग्रॅम हे बियाणं आम्ही कांद्याचं पेरलं. आता पेरत्या समय आम्ही त्यावेळेस कांदा पेरला. कांदा पेरल्यानंतर त्याला पहिलं पाणी दिलं. पहिलं पाणी दिल्यानंतर आम्ही त्याच्यानंतर 6 दिवसांनी आम्ही गोलची फवारणी घेतली. का गोलची फवारणी घेतली याच्या मागचं कारण एकच होतं की आमची एक खुरपणी कशी वाचल्या जाईल. आणि गोलची फवारणी घेतल्यानंतर नुसतं गोल घेतलं, त्याच्यामुळं आमचं 1 महिन्याची खुरपणीचं आमचं तिथं स्टॉप झालं. आणि स्टॉप झाल्यानंतर आज हा माझा कांदा आहे, हा माझा कांदा कमी 3.5 महिन्याचा झालेला आहे. इथं कांद्याला आम्ही सर्वसाधारण साधे बुरशीनाशकचा वापर केलेला आहे. कुठल्याही प्रकारचं भारी बुरशीनाशक आम्ही वापरलेलं नाही. आणि खताचं नियोजन जर म्हणलं तर या ठिकाणी आम्ही फक्त एकरी 4 गोण्या हे 10-26-26 वापरलेलं आहे. इथं कुठल्याही प्रकारचं आम्ही टॉनिक म्हणा, कोणतंही म्हणा, काही प्रकारचं कोणत्याही प्रकारचं आम्ही टॉनिक वापरलेलं नाही. आणि जसं साहेब सांगते त्या पद्धतीने आम्ही ह्या कांद्याचं नियोजन केलं आणि आज आमचा कांदा 3.5 महिन्यात अशा पद्धतीत सहीत झाली, जेणेकरून साहेबाचं नियोजन ह्या आमच्या प्लॉटवरती 15 दिवसाला येणे व पाण्याचं नियोजन कसं काय त्या पद्धतीने आम्ही त्यांनी जसं सांगितलं त्या पद्धतीने आम्ही केलं. आणि आमचा आज खर्च इतका वाचला की जेणेकरून आमचं सुरुवातीला जे कांद्याची लागवड होती तिथं आमचे वेळे 10,000 रुपये वाचले, खुरपणीचे आमचे वेळे 5,000 रुपये वाचले. नंतर एकच खुरपणी या कांद्याला दिलेली आहे. कुठल्याही प्रकारच्या 3-4 खुरपण्या, कुठल्याही प्रकारचं टॉनिक हा विषय आमच्या कांद्याला नाही. जे साहेब सांगतील त्या पद्धतीने आम्ही इथं नियोजन केलं आणि आज साहेबांनी सांगितल्यामुळं आज आमचा कांदा साहेबाच्या नियोजनाखाली ही अशी सही झालेली आहे 3.5 महिन्यात. साहेबाचं मार्गदर्शन आम्हाला खूप चांगलं लाभतं, त्याबद्दल साहेबाचं बी मी या ठिकाणी अभिनंदन करतो.
जे तुम्ही स्प्रेइंग घेतलेले ते आपण जे कांदा पिकाला जे स्प्रेइंग घेतो ते स्प्रेइंगमध्ये कशा कशा पद्धतीने स्प्रेइंग घेतलेत त्याबद्दल एक थोडक्यात सांगा. पहिला स्प्रे काय घेतला?
आम्ही सुरुवातीला कांदा पेरल्यानंतर पहिला स्प्रे आम्ही समजा 18व्या दिवशी स्प्रे घेतला. ते स्प्रे आम्ही समजा सरासरी जी खालची जमिनीची बुरशी असती ती कांदा उगवल्यानंतर ते बुरशी त्या कांद्यावर जाऊ नये म्हणून आम्ही त्यावेळेस साधं 22 टेनची एक फवारणी घेतली. 22 टेन आणि एक कराटेची फवारणी घेतली. त्याच्यामुळं आमच्या त्या कांदा पिकावरची जी खालची जमिनीची बुरशी आहे ती कांदा पिकावरती आली नाही.
आणि 22 टीन घेतलं, त्याच्यानंतर सेकंड स्प्रेला काय घेतलं तुम्ही? किती दिवशी सेकंड स्प्रे घेतला?
सेकंड स्प्रे आम्ही जवळजवळ दीड महिन्यानंतर आम्ही दुसरा स्प्रे घेतला. 1.5 महिन्यानंतर त्याच्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये एक Z78 आणि एक हे घेतलं, कीटकनाशक वापरलं होतं.
त्याच्यामध्ये औषध काय वापरलं? असं. आणि आता तिसरा स्प्रे,
आता आमचा चौथा स्प्रे होईल.
तिसऱ्याला काय घेतलं?
तिसऱ्याला आम्ही रोडमिल्क घेतलं आणि हे घेतलं होतं, एक कीटकनाशक घेतलं होतं त्याच्यात बी.
असं आहे. मित्रांनो, आपल्याला जे कांद्याचं व्यवस्थापन करतो, कांद्याचं व्यवस्थापन करत असताना कशा पद्धतीने आपण स्प्रेइंगचं शेड्यूल घेतलं पाहिजे. बऱ्याच वेळेला आपला शेतकरी काय करतोय की 10,000चे औषधं, 20,000चे औषधं, त्या औषधाच्या मागं औषधाचा स्प्रे भारी असेल तर रिझल्ट मिळतील असं जे डोक्यामध्ये जे गणित आहे त्याला कुठंतरी ब्रेक बसला पाहिजे. आपण 10 स्प्रे घेणं किंवा आपण 20 स्प्रे घेईन आणि प्रत्येक वेळेस 5,000चा स्प्रे घेईन, ही जी डोक्यातली संकल्पना आहे ही आपली त्या ठिकाणी काढता आली पाहिजे. म्हणून एक छोटासा व्हिडिओ आपण त्या ठिकाणी करतोय. तर आपण याच्या ह्या एका प्लॉटवरचे हरिभाऊ शिंदे यांचे अनुभव ऐकलेत. आता आपण दुसऱ्या प्लॉटवर या जो शेजारचा दुसरा प्लॉट आहे त्यामध्ये सुद्धा काय काय औषधाच्या स्प्रेइंग घेतल्या त्या आपण या ठिकाणी पाहणार आहोत. धन्यवाद हरिभाऊ.
धन्यवाद, नमस्कार.